प्रेक्षकांनो, आपला देश जो आहे तो कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. या कृषी क्षेत्रासाठी अनेक साहित्य देखील लागतं, त्यात फावडा देखील आलाच. आता या फावड्याची किंमत साधारणपणे आता शेतकरी किंवा दुकानात तुम्ही गेला तर किती रुपयाला असेल? जास्तीत जास्त 500, 1000 किंवा जास्तीत जास्त चला 1500 म्हणूयात. पण एका फावड्याची किंमत तुम्ही कधी 6.5 कोटी आहे असं ऐकलं आहे का? पण असाच एक अजब प्रकार पुणे महापालिकेत घडला आहे. खरं तर जेम पोर्टलवर एक निविदा काढण्यात आलेली आहे आणि त्यावरती एका फावड्याची किंमत ही तब्बल 6.5 कोटी असल्याचं दिसतंय. या संपूर्ण प्रकरणावरती उजाडा टाकलाय तो म्हणजे माजी नगरसेवक राहुल तुपेरे यांनी, ते आता आपल्यासोबत आहेत. दादा, नेमकं सगळं काय प्रकरण आहे? एका फावड्याची किंमत तब्बल 6.5 कोटी रुपये.
नमस्कार. विषय असा आहे की पुणे महानगरपालिकेमध्ये जो स्वच्छता भाग असतो, स्वच्छ करण्यासाठी आरोग्य विभाग जो आहे, त्या आरोग्य विभागातील स्वच्छ कर्मचाऱ्यांना ते साहित्य पुरवणं गरजेचं आहे. त्यामध्ये सेफ्टी आयटम आहेत, त्यामध्ये हार्डवेअर आहे, हार्डवेअरचे जे मटेरियल आहेत. तर त्यामध्ये फावडं जे आहे त्या फावड्याची किंमत त्यांनी लावलेली आहे 6.5 कोटी. 6.5 कोटी कशी? तर त्यांनी पोर्टल GM आहे, GM पोर्टलवरून त्यांनी ते टेंडर भरायला सुरुवात केली आणि त्यानंतर जसं पोर्टलमध्ये आयटम भरता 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 अर्ज भरताना त्यांनी पुढं क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर तिथं त्या फावड्याच्या विषयी किंवा त्या वस्तूच्या विषयी सर्व पूर्ण माहिती द्यावी लागते. परंतु या ठेकेदारांनी ते अटॅच केल्यानंतर त्या फावड्याची माहिती न देता त्यांनी इतर वस्तू त्यामध्ये टाकलेल्या आहेत. हेच त्या ठिकाणी ते चुकलेले आहेत. म्हणजे तिथूनच भ्रष्टाचाराला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी वेगळे वेगळे जे आयटम टाकलेले आहेत ते ह्या पोर्टलमधून न टाकता त्यांनी महानगरपालिकेच्या साईटवरून टाकलेले आहेत. मग एकच जर त्यांना टेंडर भरायचं तर एकाच पोर्टलवरून भरणं गरजेचं आहे. परंतु त्यांनी तसं न करता त्यांनी एकाच टेंडरसाठी दोन दोन पोर्टल वापरले. एकतर त्यांनी GM पोर्टलचा वापर करून त्यांनी पूर्ण भरता भरता त्यांनी मध्येच बंद करून त्यांनी महानगरपालिकेच्या साईटवर गेले, तिथं त्यांनी मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. तर त्या फावड्याची किंमत त्यांनी 6.5 कोटी लावलेली आहे. परंतु ॲक्च्युली ते तसं न करता त्यांनी पुढं गेल्यानंतर त्यांनी इतर आयटम जे टाकलेले आहेत त्यामध्ये सेफ्टी साबण, स्वच्छतेसाठी आरोग्यासाठी त्यांना साबण आहेत, त्यांचे ॲफ्रॉन असेल, त्यांचे शूज असतील, चप्पल असतील आणि जे जे काय त्यांना वापरण्याचे हत्यारे आहेत त्या हत्याराची किंमत त्यांनी सांगणं गरजेचं आहे. याच्यामध्ये त्या आधी ठेकेदारांनी 3 कंपन्या आहेत, त्या 3 कंपन्यांपैकी त्यांचं जे अनुभव असतो महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस काम द्यायचं आहे त्यांना अनुभव विचारला जातो. कोणत्याही कंपनीत गेलं की अनुभव विचारतात.
तसं या ठेकेदारांना त्यांनी अनुभव विचारला तर त्या अनुभव त्यांच्याकडे दाखलाच नाही की 6.5 कोटीचं टेंडर भरायचं आहे. मग 6.5 कोटीचं टेंडर भरण्यासाठी यांच्याकडे तेवढा मोठा दाखलाच नसल्यामुळे त्यांनी तिघा जणांच्या संगनमताने आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने ते टेंडर पूर्ण बेकायदेशीर भरलेलं आहे.
हे 3 जण कोण आहेत जे ठेकेदार म्हणतात तुम्ही?
एक नमन ठेकेदार, नमन इलेक्ट्रिकल आहे, प्रतीक इलेक्ट्रिकल्स म्हणून एक आहे, दुसरा जो आहे नमन एंटरप्राइजेस आणि तिसरा आहे तो हेमदीप एंटरप्राइजेस. ह्या तिघा जणांकडं एकही दाखला असा नाही की त्यांनी मोठं 6.5 कोटीचं टेंडर भरलेलं आहे महानगरपालिकेत, तरी देखील त्यांना अधिकाऱ्यांच्या संगनमताने येऊन त्यांनी ते काम दिलेलं आहे.
बरं. दादा, तुम्ही भ्रष्टाचाराचे सरळ सरळ आरोप करतायत, पण इकडे एका फावड्यासाठी 6.5 कोटी म्हणतात. आता जर भ्रष्टाचार करायचाच असेल तर किंवा ॲटलिस्ट ज्या वस्तू आहेत त्या तरी जास्त लावल्या पाहिजेत ना.
कसं आहे माहिती आहे का, जेम पोर्टलवरती ही टेंडर प्रक्रिया ज्यावेळेस चालू केली त्यामध्ये फक्त त्यांनी दातेऱ्याचे फावडे हे एका फावड्याची किंमत 6.5 कोटी लावली. त्याच्यामध्ये जे 42 आयटम आहेत ते पुणे महापालिकेच्या ई महानिविदाप्रमाणे ते 42 आयटम त्याच्यामध्ये अटॅच केलेत. हे नियमाने करता येत नाही. तसं जर तसं केलं तर पोर्टलवरती ती निविदा रद्द करण्यात येते. म्हणजे दुसऱ्या ठेकेदाराला दाखवताना फक्त ऑनलाईनला एका फावड्याची किंमतच दिसणार, बाकीच्या टेंडरविषयी माहिती येणार नाही. पण जर त्यांनी अधिक प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये ATC हा एक ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये हे 42 आयटम आपल्याला दिसून येतील. ही पूर्णपणे ही निविदा भ्रष्ट आहे आणि याच्यामध्ये ही निविदा प्रामुख्याने लावली कुठे पाहिजे होती? भांडार विभागाने. भांडार विभागाने ही निविदा लावली पाहिजे. याच्यामध्ये भांडार विभागाचाच मेन रोल आहे, दुसरा कोणी लावू शकत नाही. जरी समजा घनकचरा व्यवस्थापन विभागाने लावली तरी त्याची स्क्रुटनी शीट ही घनकचरा व्यवस्थापन विभागाने केलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी काय केलं आहे, माहिती तंत्रज्ञान विभाग इथून याची की वापरलेली आहे. हे मुळात चुकीचं आहे, कारण का एखाद्या टेंडरची तुम्ही ज्या विभागातून की वापरताय त्याच्या दुसऱ्या विभागाशी तुमचा संबंध येत नाही ना, असा विषय.
तुम्हाला ही सगळी माहिती कुठून मिळाली? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले ज्युनियरपासून ते सिनियरपर्यंत, म्हणजे ज्युनियर लेवलचे जे इंजिनियर असतात तिथून ते आयुक्तांपर्यंत तुम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न केला का? आयुक्तांसमोर हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला का?
याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे की कनिष्ठ अभियंता अजय खामकर उपअभियंता राजेंद्र गायकवाड, कार्यकारी अभियंता अमर मधुकुट आणि या सर्व विभागाचे HOD Sandeep Kadam साहेब यांना आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. माननीय नगरसेवकांचे 3 ते 4 पत्र दिलेत. आयुक्त साहेबांना आम्ही 3 ते 4 वेळा भेटूनही आलो आहे. पण भेटून येऊन आयुक्त साहेबांनी याच्यावरती ओमप्रकाश दिवटे साहेब आहेत तर त्यांना हे प्रकरण ब्रीफ करायला सांगितलं. आम्ही त्यांच्याशी ज्यावेळेस भेटलो तर त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की ही निविदा आम्ही रद्द करणार आहोत, निविदा रद्द करणार आहोत. एखाद्या अधिकाऱ्यांनी सांगितले, त्याच्यामुळे आम्ही निवांत झालो, निश्चित झालो. पण नंतरून आमच्या लक्षात असं आलं की हे जे हार्डवेअरचे साहित्य आहे हे वार्ड 14 वार्ड ऑफिसला पुरवठा पण केलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे. हे 4-5 ठिकाणी साधारणतः आम्हाला एक कमी प्रमाणात साहित्य मिळून आलेलं आहे. याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे.
तुम्ही आता जो भ्रष्टाचार असतो बघा, तो कधी एक व्यक्ती करत नसतो.
अगदी बरोबर.
नक्कीच पुणे महापालिका खूप मोठी आहे, राजकीय पाठबळ अशा भ्रष्टाचारांना नक्कीच असतं. तर तुमचा असा काही आरोप आहे का की याला कोण राजकीय पाठबळ आहे कोणाचं?
अधिकारी आणि ठेकेदार ज्यावेळेस भ्रष्टाचार करतात त्यावेळेस त्यांना कोणता तरी राजकीय पाठबळ असतंच आणि आमचा आरोप आहे, परंतु आम्ही त्या अधिकाऱ्यांनाच माहीत आहे की आपल्या पाठीशी कोण उभा आहे, आपल्याला कोण सहकार्य करतं आहे. तर हे थोड्या दिवसामध्ये ज्यावेळेस मी आता यांनी जर माझ्या पत्रानुसार किंवा आता आम्ही जे तुम्ही आम्हाला सहकार्य करताय पत्रकार परिषद घेऊन तुम्ही जे बातमी पोहोचवताय त्यांच्यापर्यंत, जर त्यांचे डोळे जर उघडले, त्यांनी जर हे टेंडर पुढील टेंडर थांबवून त्या ठेकेदाराला जर ब्लॅकलिस्ट काळ्या यादीत टाकावं अशी आमची मागणी आहे. जर त्यांनी काळ्या यादीत टाकून बिल थांबवलं तर आम्ही शांत बसू, नाही तर या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये ज्यावेळेस आम्ही उपोषणाला बसणार आहे त्यावेळेस ते अधिकारी स्वतः सगळं ओपन करतील की आमच्या पाठीशी कोण आहे म्हणून.
पण आजकाल आंदोलन, उपोषण हे सर्दी खोकल्यासारखं कॉमन झालेलं आहे.
हो,
सरकार सगळ्यांकडेच असं लक्ष देत नाही असं एकंदरीत चित्र आहे.
काय नाही, येणाऱ्या निवडणुकीमध्ये मग त्यांच्या पाठीशी जे अधिकारी आहेत, आता मी उपोषणाला बसतो म्हणजे मी आमरण उपोषण करणार आहे, मी कोणत्याही प्रकारची माघार घेणार नाही. ज्यावेळेस त्या अधिकाऱ्यांच्या बाजूनी माझ्याकडे कोणी राजकीय व्यक्ती येईल त्यावेळेस मग मी त्याचं नाव ओपन करेल. मग त्या किंवा तो ज्या पक्षामध्ये ज्या पार्टीमध्ये आहे त्याच्या पार्टीला बदनाम करायचं का माझं आहे, किंवा त्या पार्टीचं नाव मी जाहीरपणे घेईल की बाबा. आणि नंतर जे स्वच्छ कर्मचारी जे आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात येईल की बाबा आमच्यासाठी आमच्या फायद्यासाठी भांडतंय कोण, उपोषणाला बसतंय कोण आणि आमच्या नुकसानीसाठी अधिकाऱ्यांच्या पाठीशी कोण थांबतंय, हे नागरिकांच्या आणि स्वच्छ कर्मचाऱ्यांच्या लक्षात येईल. त्यावेळी त्यांना त्यांचा धडा मिळेल.
नक्कीच महापालिकेत एक फावडा 6.5 कोटींचा हा एक अजबच कारभार सगळ्यांच्या समोर आलेला आहे आणि एकंदरीतच आता यावर स्वतः आयुक्त नवल किशोर राम हे लक्ष घालतात का, आणि नाही घातलं, यावर तोडगा नाही काढला तर आंदोलनाचा देखील इशारा दिलेला आहे. पण सध्या तरी आंदोलन, उपोषण हे सर्दी खोकल्यासारखं कॉमनच झालं आहे, ते तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे एकंदरीत आता या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.